करा उन्हाळा कूल कूल गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळच्या ताक, दही आणि लस्सी सोबत हा उन्हाळा बनवा अधिक टेस्टी, अधिक कूल. गोकुळ सोबत गोकुल.
नमस्कार, मी आहे किसन दबाले आणि आपण बघत आहात News Marathi twenty four. Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण पोहोचलो आहोत चंदगडमध्ये. चंदगडमधल्या या सुज्ञ मतदारांच्यावर आपण बातचीत करूया.
मी कल्लाप्पाण्णा निवगिरे, शिवसेना तालुका प्रमुख चंदगड. आज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची यांनी जे स्थापन केलेली ते शिवसेना आज गावोगावी, खेडोपाडी, घर घर पोचवण्याचं काम आम्ही चंदगडमध्ये करत आहोत. शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादीचे महायुतीचे उमेदवार संजयदादा मंडलिक यांच्या प्रचारासाठी आम्ही आमच्या तालुक्यातील खेडोपाडी जाऊन, घरोघरी जाऊन बाळासाहेबांचे विचार व महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जे गोरगरीब सज्जर सर्वसामान्यांसाठी घेतलेले ने यो निर्णय आणि योजना यांच्या माध्यमातून आज चंदगड तालुक्यामध्ये शिवसेनेचं वारं मोठं भगवं वादळ निर्माण झालेलं आहे आणि यासाठी माझे शिवसेनेचे सर्व पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या प्रमाणात कामाला लागलेले आहेत.
या निवडणुकीमध्ये मतदारांनी काय निर्णय घेतला पाहिजे असं तुम्हाला वाटते?
माझ्या मते देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी आणि आपले द देश सुरक्षित व हिंदुत्व जागृत ठेवण्यासाठी आज मोदी साहेबांची देशाला गरज आहे. त्यासाठी पुन्हा एकदा चारसो पारचा नारा जो मोदी साहेबांनी दिलेला आहे तो घेऊन आपण सर्व शिवसैनिक व सर्व कार्यकर्त्यांनी कामाला लागलं पाहिजे. मी माझ्या चंदगड तालुक्यातील शिवसैनिकांना व इतर सर्वच बी जे पी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना आवाहन करीतो की महा भारताचे लोकप्रिय लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आम्ही गेल्या वर्षी चंदगडमधून मागच्या वेळी मंडलिक साहेबांना एकावन्न हजारचं लीड दिलेलं होतं. त्यापेक्षाही यावेळेला आमच्यासोबत बरेचसे इतर छोटे मोठे पक्ष असल्यामुळे आम्ही त्या एकावन्न हजारच्यापेक्षाही वाढीव मतदान लीड आम्ही संजयदादा मंडलिक यांना देणार आहे. आणि त्यासाठी मी सर्व चंदगड वासियांना आव्हान करू इच्छितो की धनुष्यबाणासमोरील संजयदादा मंडलिक यांच्या चिन्हासमोरील धनुष्यबाणा चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना भरघोस मताने निवडून देऊन पुन्हा एकदा दिल्लीमध्ये खासदार म्हणून पाठवूया.
धन्यवाद. हे होते सच्चे शिवसैनिक, यांनी अब की बार चारसो पार हा नारा दिलेला आहे. कॅमेरामॅन संजय जाधवसह Kisan Dhabale, news Marathi twenty four.